हिंदू समाजाच्या मुलावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवारी एक फेब्रुवारी रोजी सकल हिंदू समाजाकडून अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली आहे.
प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना सुवर्ण सोहळ्यादिनी एकीकडे देशात सर्वत्र जल्लोष साजरा होत असताना दुसरीकडे काही समाजकंटकांनी जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं श्रीराम प्रभूंच्या प्रतिमेची विटंबना केल्याबद्दल त्याला हरकत घेत सोमशंकर केवडे यांनी जाब विचारला म्हणून त्यांच्यावर दहा ते पंधरा जणांनी कोयता कुऱ्हाडीनं हल्ला केला. या हल्ल्यात सोमशंकर केवडे यांना जबर मार लागला आहे.
दोघं जण येऊन घेऊन गेले, जीव मारण्याचा हल्ला केले. समीर मुजावर, समीर जमादार आणि मुज्जू टीनवाला.
कुठून घेऊन गेले?
दुकानापासनं
परत पुढं
घेऊन जाऊन तिथं जाऊन मारलेत, मागणं वार केलेत, कोयत्यानं वार केले तिथं बाजूला.
कुठं कुठं घेऊन गेलेत?
इथं ऑर्डर घ्यायचं म्हणून चल म्हणून घेऊन गेलेत गल्लीत, बाजूच्या गल्लीत.
गल्लीत आहे.
ऑर्डर तीस लिटर ऑर्डर द्यायचं म्हणून घेऊन गेलेत.
तिथं किती जण होते?
दहा पंधरा जण होते. मागून वार केलेत येऊन, गाडी टाकून मी पळून आलो. जीवघेणे हल्ला केले, धमकी दिले, जीवाला धोका आहे माझ्या.
या हल्ल्याच्या विरोधात गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली आहे. सातत्यानं हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात हिंदू समाज आता पेटून उठला असून हे हल्ले थांबवावेत, समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांना अटक करून त्यांना कडक शासन व्हावं अशी मागणी लावून धरत अक्कलकोट बंदचा इशारा समस्त सकल हिंदू समाजानं दिला आहे.
तरी त्याला त्याच्या दुकानातून उचलून नेऊन त्याच्यावर जीवे मारण्यात जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तो कसाबसा त्याचा जीव वाचून दवाखान्यापर्यंत आला. त्याच्यासाठी
उद्या सोडून परवा दिवशी एक तारखेला अक्कलकोट बंदची घोषणा करत आहोत.
धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला करण्यात आला व ह्याच निषेधार्थ आम्ही एक तारीख एक फेब्रुवारी रोजी गुरुवारी अक्कलकोट बंदच्या आम्ही सर्व सकल हिंदू समाज व श्रीराम जन्मोत्सव समितीकडून अक्कलकोट बंदचे आम्ही हाक.
प्रकरण थांबलेलं असताना त्याला दुकानातनं काय काम आहे, ऑर्डर आहे दुधाची म्हणून घेऊन गेलं. घेऊन जाऊन त्या गल्लीबोळामध्ये पंधरा लोकांनी ठार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ते स्वतःचा जीव वाचवून त्यांनी आलेला आहे. त्याच्यावर त्यांनी कोयता, कुऱ्हाड आणि काट्याला त्याने असं खलास केला करण्यासाठी संपूर्णपणे त्यांनी प्रयत्न केला होता, पण आज आज त्याचा जीव वाचलाय. यासाठी सकल हिंदू समाजाकडून एक फेब्रुवारी रोजी अक्कलकोट बंद पुकारलेला आहे. सर्व हिंदूंना मी आवाहन करतो, या बंदमध्ये सर्वांनी सामील व्हावं व बंद यशस्वी करावा, जेणेकरून आपली ताकद त्यांना कळली पाहिजे. जय.
चोवीस तारखेला भांडण झालं, त्या दिवशीसुद्धा वसुलीला गेला होतं. त्यामुळे त्यांनी बघितलं, तिथं त्यांचं टाक्या पडलं.
ते इथं दवाखान्यात ॲडमिट केलं आणि टाक्या पडलं. नंतर ते जाऊ दे म्हणलं, केस करा म्हणलं सगळेजण, आम्हाला नको आहे, आम्ही धंद्याचा माणूस आहे, एक रुपये दोन रुपयावर पोट भागवणार माणूस आहे, नको म्हणलं. तरीसुद्धा त्यांनी गप बसलं. दोन चार दिवस गेलं. आज परत त्याला असं बाहेर जाताना तुला पैसे आणायला जाताना तुला ये पैसे, तुला दुधाचं हे करायचं म्हणून एकट्याला घेऊन जाऊन सगळेजण मारलं आहे. माझ्या मुलाला काय तर झालं, काय तर झालं तर आम्ही काय करायचं? आमचं वाली कोण नाही का? आम्ही काय सांगायचं? म्हणजे जाणून बुजून आम्ही कशात नसताना आम्हाला घेऊन मारलंय, म्हणजे एकट्याला बघून. असं हे पद्धत आहे का?
या हल्ल्याबद्दल ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
ज्या जिहादाकडून काही विटंबना झाला फोटोंचा, त्या निषेधार्थ काही आपले हिंदू तरुण जिहादांना विचारायला गेले असता त्यातील एक युवकावर जिहादानी प्राणघातक हल्ला केला. सोमेश किवडे हा तरुणाचा नाव असून त्याला सिव्हिलमध्ये ऍडमिट केले आहे. तिथं ऍडमिट केलेल्या जखमीवर उपचार चालू आहे. त्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कडकडीत बंदचं आवाहन केलं आहे. सर्व व्यापारी वर्गांना, सर्व अक्कलकोटच्या हिंदू बांधव असू दे, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही विनंती करतो की या निषेधार्थ सगळे बंदला प्रतिसाद द्यावे आणि त्या प्राणघातक केलेल्या युवकांवर कडक कारवाई करून तीनशे सातचा असा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हावा.